तिथे किनाऱ्याच्या इथे फारला इंटरनॅशनल ला, ला राहतो ओके म्हणजे प्रयोगाला आला की तर तो असं रात्री आपण घारे आणि मी गप्पा मारत होतो बुरशी खात होतो दोन वाजता भेटला मग त्यानंतर लक्ष्मी नाटकाला गेली मग तो म्हणाला आणि तो घरी लक्ष्मी म्हणाली जेवायला तो म्हणाला कधी बोलवत नाही मग मी त्याला म्हटलं ये मग एकदा तो म्हणाला देवेडला घाऱ्याला बोलव देवे बोलव असं सगळं झालं मग अंकुश भेटला मग आम्ही आलो मग खरी गोष्ट इथून सुरू झाली मग आला देवेग त्याला सापडला चांद मग तो मला म्हणाला बोलव ना म्हटले तू बोलव ना तर त्याने दीपाला फोन करून सांगितलं मग तुझ्या घरी जेवण आहे बोल त्यानंतर ती पिशवी काढ आज सगळी बाई पिशवी काढ वर्ष जुनी ते कागदपत्र मोडी घेतली हे काप्शन लागत नाही लोकांनी केली

काही वाचतो त्यामुळे चांगल्या अक्षरात घेऊन घेतलेलं आहे की ऑल द बेस्ट या एकांकिकेच स्क्रिप्ट आहे एकोणीसशे त्र्याण्णव साली जे आम्ही सगळ्यांनी सुरुवात केली होती म्हणजे एकांकिकेची एम डी कॉलेजला त्यावेळेला ही टीम होती माझ्या बरोबर आणि तेव्हा जे पहिलं लिखाण झालं ते सगळं हे वर्किंग आहे आणि त्याच्यातून जे दे डेव्हलप झालंय ते आज एकतीस वर्ष वेगवेगळ्या भाषेत बारा भाषेत त्याचे प्रयोग अजूनही चालू आहेत दहा हजार प्रयोगापर्यंत गाठलेला आहे त्याची जी सुरुवात झाली त्याचं लिखाण आणि ती ही टीम आहे आणि त्यामुळे मी आज खूप खुश आहे वाटलो महत्वाचं ठेवाय आणि दुसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट आता परत एकदा नाटक आलंय ऑलस्ट चालू आहे आणि नवीन टीम आणि कमाल परफॉर्मन्स करतायत खूप हसतायत लोक तुम्ही पण जाऊन नक्की नाटक बघा हे महत्वाचं बरं बरं आओ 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 म्हणजे काय म्हणजे तुम नाटक आओ नाही खरंच नॉस्टिक झाला आम्हाला पूर्ण कारण एक एकतीस वर्षानंतर आम्ही

आमच्या लक्षातही नाही की काय काय घडलंय त्यावेळेस पण पुन्हा एकदा आपण जुने दिवस आठवतो आणि मग त्याच्यावर गप्पा मारतो आज खूप बरं वाटलं की आम्ही

कंग्रेचुलेशन कंग्रेचुलेशन वाह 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 बट्टी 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 वाह मस्त वाह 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 लागोस तू दे दे मी